स्मृतिचित्र लक्ष्मीबाई टिळकांनी लिहिलेलं, त्यातलं हे एक स्मृतिचित्र मी वाचणार आहे. कहाणी. मी एक सामाजिक कादंबरी लिहिण्यास घेतली होती. मला लिहिता लिहिता एखादे जोडाक्षर मध्येच आडवी. मग पुस्तकांची उलटापालट करून तो शब्द कुठे आढळला म्हणजे माझी गाडी रुळावर येईल. एक दिवस असेच माझे कादंबरी लेखन अगदी जोरात चालले असता मध्येच घोडे अडले. मला मनुष्य काही काढता येईना. मी हातांशी होती नव्हती तेवढी पुस्तकं उलथीपालथी केली, पण मनुष्य कुठेच सापडेना. मी चिंतातूर होऊन बसले आहे. सभोवार पुस्तकं अस्ताव्यस्त पडली आहेत. घरात काम हाका मारीत आहे. अशा वेळी ठोंबरे घरात आले. हा सारा देखावा पाहून म्हणाले, लक्ष्मीबाई तुम्ही अशा का बसला? काही हव्या का तुम्हाला? काय करू रे, मला हवा मनुष्य. इतकी उलथापालथ केली पण तो कुठे सापडत नाही. ठोंबरे माझ्या पुढे छातीवर हात ठेवून उभा राहिला. कशाला एवढी उलथापालथ करता? हा पहा, हा इथे मनुष्य. आणखी हवे असतील तर जरा बाहेर या, हवी तितके मनुष्य दाखवतो, काही तोटा नाही. अहो साऱ्या जगात मनुष्यच मनुष्य, माणसांना काय तोटा आहे? अरे मला जगातली नकोत रे माणसे, मला पुस्तकातला मनुष्य पाहिजे. मग आम्ही दोघे खूप हसलो. ठोंबऱ्यांनी मला मनुष्य काढून दिला. एक दिवस माझी ती कादंबरी ठोंबऱ्यांना वाचायला सांगितली. त्यांनी ती वाचून तिच्यावर खाली दिलेला अभिप्राय लिहून ठेवला. अभिप्राय: सदर कादंबरी <clears throat> मी संपूर्ण वाचली. कादंबरी संबंध महाराष्ट्र भाषेत दुसरी दिसणार नाही. अहमदनगर, तारीख पंधरा जून एकोणीसशे चौदा. जाहिरात. नावे नोंदवा, नावे नोंदवा, नावे नोंदवा. अप्रतिम ग्रंथ, अप्रतिम ग्रंथ, अप्रतिम ग्रंथ. ही संधी पू न्हाये पण येणार. वरील अभिप्रायाचे पान अजून मजजवळ आहे. कादंबरीला नाव ठेवले नव्हते, पण वर ठोंबऱ्यांनी मोठ्या अक्षरात लक्ष्मीबाईंची कादंबरी असे ठेवले होते. ते पान काळाच्या उदरात गडप झालेले आहे. या गोष्टीला आता एकवीस वर्ष झाली. आता मला पुष्कळच चांगलं लिहिता येतं, पण तेव्हाचे माझे लिखाण म्हणजे पोरांच्या थट्टेचा एक विषय होता. एक दिवस बेबीचे पत्र आले की मला तुमचे लांब लचक पत्र आले नाही, तरी लांब पत्र पाठवा. त्यावेळी ठोंबरे आणि मीच घरी होतो. त्या पत्राला ठोंबऱ्यांनी उत्तर लिहिले. पत्र होते चार सहा बोटे रुंद. कागदाला कागद चिकटवून ते इतके लांब केले होते की उघडले म्हणजे तिच्या डोक्यापासून पायापर्यंत व्हावे.
ते हे पत्र. कहाणी. अहमदनगर फर्ग्युसन गेट टिळकांची वाडी मधील घर, माठा नजीक, जात्या शेजारी, लहानसे अंथरुण, त्यावर निजलेल्या लक्ष्मीबाईंच्या उशानजीक तीन तारीख तीन तीन चौदा. अनेकोत्तम आशीर्वाद विशेष. आटपाट नगर होतं, तेथे एक गृहस्थ होते. त्यांना एक मुलगी होती. तिचे म्हणणे, मला लांब पत्र पाठवा, लांब लचक पत्र. लिहू नये लिहिले. कसे लिहावे, काय लिहावे? मार्च महिना, तिसरी तारीख, खिचडी करावी, साध्या पोळ्या, लोणकढ तूप, जेवण करावं, चाकराला भांडी घासायला द्यावी, कोठीच्या खोलीला कुलूप लावावं, फाटकसं अंथरावं, तुटकसं पांघरावं, एक वाजायला आला जरा आडवं व्हावं. असं केल्यानं काय होतं? देहमन निश्चिंत होतं. लांब लचक पत्र लिहिलं जातं. ऐका ऐका ताराबाई, तुमची कहाणी. पुणे शहर, हुजूरपागा हायस्कूल, बोर्डिंगमध्ये थोडीशी मंगोलियन, थोडीशी बर्मी, थोडीशी जपानी, थोडीशी इंडियन, अर्धी भाकर, सगळा कांदा भिकारडीला वाढला. ताराबाईचा अवतार घडला. अरबांचा मुल्ला, तुर्कांचा काजी, ग्रीकमधला शिपाई, रशियातला रशियन, कोकणातला गेला. भुरका झाला, अंगणात आला, खुडखुडत पडला, मोठ्यानं रडला, सगळ्यांनी पाहिला. न्हाणलं धुतलं, उठ बाबा मोठा हो, बाबा मोठा झाला. नागपूर शहर, हिस्लॉप कॉलेज, इंटर क्लासात शिकायला गेला. असली बहीण असला भाऊ, त्रिखंड शोधून गेलं पाहू. थकला बागला, निराश झाला. घरचं खावं, लष्करच्या भाकरी भाजाव्या, असलं काम कोण करी? काम नाही धाम नाही, तोच असलं काम करी. इंजिनियर खात्यात मांजर व्याली. तिला तीन पिलं झाली. एक कुत्र्यानं खाल्लं, एक मांजरानं नेलं. उठ भाऊ, प्रधानाला सांग, तारा राणीला मांजर पाहिजे, तारा राणीला मांजर पाहिजे. कसं पाहिजे, काय पाहिजे? रोग कष्टी मिचमिच दृष्टी, रोडके पाय, तणतण करीत नाचत जाय. प्रधानानं दिलं शिपाया हाती. हाकारे नगारे पिटवारे नगरामध्ये तारा राणीचं मांजर आलं, तारा राणीचं मांजर आलं. आता बाई कुठं ठेवू, नेऊ कुठं, राहू कुठं? माझी मांजर मांजर डोक्यावर घेऊन घेऊ का खांद्यावर घेऊ? पलंगावर घेऊन निजायला जाऊ? दोन सासर दूध पिते, दोन बचकं मांस खाते, दूध काढायच्या वेळी त्रास देते, दुधाच्या बालदीत जीव देते, पण उंदीर पाहून पळून जाते. <laughs> गरीब झुरळांचा जीव घेते. माझी मांजर माझी मांजर, बन्या बाबाचा हात फोडते, चंपीवर दात काढते, ब्लॅकीवर फुस करते. हडहड पाप्या चांडाळा, माझं मांजरीचं खाद्य तू कुठे घेऊन चाललास? म्याव म्याव बन्यानं दिलं. बनीनं खाल्लं तरी पुरत नाही, दरिद्र काही फिटत नाही, हावरेपणा मिटत नाही.
आमच्या हाताची शिकार करते, लुगड्या धोत्राचे सोगे धरते, सोंगट्या उडवून घरभर भरते. आता बाई सांगू किती, पाहू पाहू किती, लिहू किती, गुण काही संपत नाही. वर्णन केल्या वाचून राहत नाही. आताच पहा, पत्र फाडलं, नवं जोडलं तेव्हा पुढचं लिहिणं घडलं. बबी पुराण लिहू नाही लिहिलं. कसं लिहावं, काय लिहावं? फाल्गुन मास पहिला पक्ष, पहिल्या मंगळवारी लिहिणं झालं. कहाणीचं एवढं फळ, पत्राचं काय फळ? ते पत्र मला सांग. गुडगुड गुपित किल्ला कुपित, काय तुझ्या मनात सांग माझ्या कानात. तुझ्या मनातलं मी जाणलं, लांब लचक पत्र आणलं. पत्राच्या मिशेत दौत भेटली, लेखन भेटली, लांब पत्र लिहिण्याची हौस भेटली. <laughs> बेबी, तुझा कान पुढे कर. हे बघ, फाल्गुन महिना लागलाच आहे. वेड्यासारखी बाजा वाजवण्याची परवानगी कशाला म्हणा मागायला पाहिजे? दररोज मनसोक्त बाजा वाजवीत जा. सर्व मंडळींची सदर परवानगी आहे.